शेंद्रे जिल्हा परिषद गटातून पूजा अमित मोरे यांनी उमेदवारीची इच्छा व्यक्त केली आहे. त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी नागरिक देखील आग्रही झाले आहेत. पाहूयात सविस्तर या बातमीमधून. सातारा जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे वारे जोरात वाहू लागले असतानाच इच्छुक उमेदवारांनी पायाला भिंगरी लावल्याचे दिसत आहे. उमेदवारी मिळावी यासाठी प्रत्येक उमेदवाराने नेत्यांकडे आग्रह केला आहे. शेंद्रे जिल्हा परिषद गटातून शेंद्रे गावातील पूजा अमित मोरे या इच्छुक असून अजिंक्यतारा साखर कारखान्याचे माजी संचालक आणि शेंद्रे गावचे माजी सरपंच कैलासवासी अशोकराव मोरे तात्या यांच्या सुनबाई आहेत. मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे त्यांनी उमेदवारीची मागणी केली असून तसेच शेंद्रे गावाला आजपर्यंत जिल्हा परिषदेची उमेदवारी शिवेंद्रराजे गटाकडून मिळाली नसल्याने पूजा मोरे यांना संधी मिळावी म्हणून शेंद्रे ग्रामस्थ देखील आग्रही आहेत.
नमस्कार, मी पूजा अमित मोरे, गाव शेंद्रे. माझे शिक्षण BSc agri झालेलं आहे आणि शेंद्रे जिल्हा परिषद गट क्रमांक 44 मध्ये सर्व साधारण महिला आरक्षण लागलेले आहे आणि मी इच्छुक आहे. तसेच माझ्या कुटुंबाचा सुद्धा मोठा राजकीय वारसा आहे. माझे आजी सासरे हे शेंद्रे गावचे पहिले सरपंच होते आणि माझे सासरे कैलासवासी अशोक शामराव मोरे तात्या हे गावचे सरपंच व अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याचे 11 वर्ष संचालक होते. तसेच माझे दीर अमर मोरे आणि माझे मिस्टर अमित मोरे हे महाराज साहेबांच्या नेतृत्वात आणि ॲडव्होकेट विक्रम पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शेंद्रे गटात सक्रिय काम करत आहेत. शेंद्रे गटातील लोकांना माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी मला पाठिंबा द्यावा आणि जर मला संधी मिळाली तर मी त्या संधीचं नक्कीच सोनं करेन.
नमस्कार, मी विजय उत्तम पोतेकर, सातारा कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक. शेंद्रेगावच्या वतीनं कैलासवासी अशोक शामराव मोरे यांच्या सुनबाई पूजा अमित मोरे यांची आम्ही उमेदवारी भाजप पक्षातर्फे मागितली आहे. अशोक मोरे हे भाऊसाहेब महाराजांच्यापासून कार्यरत होते. ते 55 ते 56 वर्ष त्यांच्याकडे गावातील ग्रामपंचायत सोसायटी सत्ता होती. ते गावचे सरपंच होते, कारखान्याचे संचालक होते आणि आज त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा अमर मोरे हा गावचं नेतृत्व करतोय. त्यांच्या त्या भावजा आहेत आणि त्यांचं राजकीय वारसा म्हणजे पहिल्यापासून राजकीय वारसा असल्यामुळे आणि अमर मोरे असतील किंवा तात्या असतील, यांचं सामाजिक कार्य शेंद्र्यापुरतं मर्यादित नसून आज भागातील प्रत्येक गावात नावानिशी त्यांच्या कामाची पोचपावती आहे. तर ह्या सर्व कामाची पोचपावती छत्रपती बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी या कामाची दखल घेऊन आमच्या गावाला आजपर्यंत एकदाही पंचायत समिती किंवा ZPला उमेदवारी मिळाली नाही, तरी त्यांनी आम्हाला संधी द्यावी, या संधीचा आम्ही सोनं करीत एवढीच इच्छा व्यक्त करतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.